पितृपक्षानंतर आपली भूमिका जाहीर करणार असं हर्षवर्धन पाटलांनी स्पष्ट केलंय. पण हाच पितृपक्ष होईपर्यंत त्यांच्या हातातनं तुतारी निसटली जाणार या शक्यतेने आता जोर पकडलाय. भाजपचे नेते आणि माजी आमदार हर्षवर्धन पाटील हे गेल्या महिन्याभरापासून काय करणार याची चर्चा रंगली आहे. एकीकडे कागलचे भाजप नेते समरजित घाटगेंनी हातात तुतारी घेऊन आता महिनाभराचा कालावधी होत आला असला तरी पाटील मात्र आजही भाजपकडनं आपल्यासाठी काहीतरी हालचाल होईल याच अपेक्षेत आहेत. महायुतीत इंदापूरची जागा भाजपने घ्यावी आणि आपण कमळावरतीच निवडणूक लढवावी अशी हर्षवर्धन पाटलांची मनोमन इच्छा आहे. पण या इच्छेला अजित पवार आणि दत्तात्रय भरणेंनी खो घातलेला आहे. आता हर्षवर्धन पाटील स्वतःच्या सोयीनुसार निर्णय घेणार असल्याचा अंदाज आल्यानं इंदापूरचा शरद पवार गट सुद्धा त्यांच्यावरती खवळलाय. शेवटच्या क्षणी तिकीट मिळालं नाही तर बॅकअप प्लॅन म्हणून हर्षवर्धन पाटील शरद पवार गटाला गृहीत धरत असल्याने हर्षवर्धन पाटील आपल्याला नकोच अशी भूमिका इंदापूरच्या पवारांच्या कार्यकर्त्यांनी घेतली आहे. त्यामुळेच हर्षवर्धन पाटलांची अवस्था ना इकडे ना तिकडे अशी झाल्याची चर्चा आहे. नक्की इंदापूरच्या राजकारणात काय घडतंय, हर्षवर्धन पाटील काय करतील, तुतारी की हर्षवर्धन पाटलांच्या डोक्यात काँग्रेसचा प्लॅन चालू आहे? सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओतनं पाहूया. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात पहिल्यांदा हर्षवर्धन पाटलांचं नक्की काय चाललंय याचा अंदाज घेऊयात. साधारण महिन्याभरापूर्वी इंदापुरात झालेल्या जनसन्मान यात्रेत इंदापुरातनं अजित पवार गटाचे दत्तात्रय भरणे हेच महायुतीचे उमेदवार असतील हे अजितदादांनी स्पष्ट केलेलं. भरणेंनी अगदी प्रचाराला सुरुवातही केली. सेम टू सेम असाच प्रसंग कागलमध्ये सुद्धा घडला. कागलच्या जनसन्मान यात्रेत अजितदादांनी हसन मुश्रीफ हेच महायुतीचे कागलचे उमेदवार असतील याची घोषणा करून टाकली. आता या दोन्ही घडामोडी घडल्यानंतर कागल आणि इंदापूर या दोन्ही जागांवरनं भाजपचे इच्छुक असणारे समरजित घाटगे आणि हर्षवर्धन पाटील काय करणार अशा चर्चा रंगल्या. समरजित घाटगेंनी लगेचच मेळावा घेत कार्यकर्त्यांची भूमिका समजून घेतली आणि जयंत पाटील सुद्धा त्या मेळाव्याला आले. त्यानंतर दहा दिवसात शरद पवारांच्या उपस्थितीत सभा झाली आणि घाटगेंच्या हातात तुतारी आली. त्यानंतर समरजित घाटगेंना फडणवीसांनी पाठवलंय इथंपासनं, ते फक्त तिकिटासाठी त्यांनी शरद पवारांची तुतारी घेतलीये, त्यांना महाविकास आघाडी सोबत येण्यात इंटरेस्ट नव्हता अशा चर्चा रंगल्या. पण शेवटी समरजित घाटगेंनी एक निर्णय घेतलाय याचं कौतुकही झालं. पण हेच दुसरीकडं भरणेंची उमेदवारी जाहीर होऊन सुद्धा हर्षवर्धन पाटील आजही भाजपकडनं आस लावून बसलेत. अगदी बावनकुळेंनी सुद्धा त्यांच्यावर प्रतिक्रिया देताना जायचं असेल तर त्यांनी जावं असं म्हणत थांबवलं जाणार नाही हे स्पष्ट केलंय. त्यामुळं हर्षवर्धन पाटलांची अवस्था ना इकडे ना तिकडे अशी झाल्याची चर्चा इंदापुरात होतीये. पण यामागची कारणं नेमकी कोणती आहेत? तर याचं पहिलं कारण म्हणजे हर्षवर्धन पाटलांची भाजप न सोडण्याची इच्छा.
हर्षवर्धन पाटील आणि समरजित घाटगे दोघेही देवेंद्र फडणवीसांच्या जवळचे. चौदा नंतर राज्यामध्ये जी पक्षांतराची लाट आली त्या लाटेत हे दोघेही भाजपात आले, फडणवीसांचे खास झाले. पण जेव्हा दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या तिकिटाची वेळ आली तेव्हा फडणवीसांकडनं दोघांच्याही पदरी निराशा आली. अजितदादांचे स्टँडिंग आमदार असल्यानं या दोघांसाठी फडणवीसांनी लोकसभेला आश्वासन देऊन सुद्धा विधानसभेला ते टिकल्याचं दिसत नाही. एकीकडे समरजित घाटगे भाजपपासून वेगळे झाले, पण हर्षवर्धन पाटलांचा पाय भाजपमधनं आजही निघत नाहीये. यामागं त्यांना चौकशीची असलेली भीती हे कारण सध्या समोर येताना दिसतंय. हर्षवर्धन पाटलांनी जेव्हा महाराष्ट्रात अनेकांवर ईडी सीबीआयच्या कारवाया होत होत्या त्यावेळी भाजपात गेल्यावर चौकशी नाही काही नाही, शांत झोप लागते असं वक्तव्य केलं होतं. दुसरीकडं हर्षवर्धन पाटील हे राष्ट्रीय साखर महासंघाचे अध्यक्ष आहेत, त्यामुळे त्यांचे केंद्रीय सहकार मंत्री आणि गृहमंत्री अमित शहा यांच्याशी चांगले संबंध आहेत, ते काही लपून राहिलेलं नाहीये. त्यात हर्षवर्धन पाटलांची भाजपकडनं राज्यपाल नियुक्त बारा आमदारांच्या यादीत विधान परिषदेवर वर्णी लागण्याची शक्यता आहे. ती यादी पितृपक्षानंतर येऊ शकते अशीही शक्यता आहे. त्यामुळेच हर्षवर्धन पाटील निर्णय जाहीर करायला पितृपक्षानंतरचा मुहूर्त सांगतायत अशी चर्चा होतीये. आता याचं दुसरं कारण सांगितलं जातं ते म्हणजे हर्षवर्धन पाटलांना शरद पवार गटातनं असलेला विरोध आणि शरद पवारांची संदिग्ध भूमिका. आयात उमेदवाराला संधी नको अशी मागणी घेऊन कार्यकर्त्यांनी शरद पवारांची बारामतीच्या गोविंद बागेत जात भेट घेतली आहे. इंदापूर विधानसभेच्या निवडणुकीसाठी उमेदवार ठरवत असताना कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊ आणि उमेदवार ठरवू असं आश्वासनच पवारांनी कार्यकर्त्यांना दिलंय. खरं तर शरद पवारांच्या गोविंद बागेतल्या निवासस्थानी इंदापूर तालुक्यातले राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातले इंदापूर मतदारसंघासाठी इच्छुक असणारे प्रवीण माने आणि अप्पासाहेब जगदाळे यांचे समर्थक मोठ्या संख्येनं गोविंद बागेत आले होते. ते शरद पवारांना भेटले सुद्धा आणि त्यांनी हर्षवर्धन पाटील यांच्या संदर्भात चर्चाही केली. पक्षाकडे उमेदवारी मागितलेल्या इच्छुकांपैकीच कोणाला तरी उमेदवारी जाहीर करा, आम्ही सगळेजण प्रचार करू असंही त्यांनी सांगितलं. पण बाहेरून आलेल्यांना आता उमेदवारी देऊ नका असा सूर त्या कार्यकर्त्यांचा पवारांसमोर होता. त्यावेळी पवारांनी सगळ्यांचं म्हणणं ऐकून घेत कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन निर्णय घेणार आहे असं जाहीर केलंय. तसंच प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांच्यामार्फत प्रत्येक तालुक्यात सर्वे करून त्यानुसार जिंकून येण्याची क्षमता असलेला उमेदवार आपण घोषित करू असंही त्यांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे लोकसभेच्या काळात अजित पवार गटात गेलेले प्रवीण माने शरद पवार गटात परत आल्यानं तेच तुतारीवरती इंदापूरची निवडणूक लढवतील अशा शक्यतेने सध्या जोर धरलाय. आता हर्षवर्धन पाटलांची कोंडी होण्याचं तिसरं कारण म्हणजे हर्षवर्धन पाटलांना असलेलं पवार घराण्याचं वाकडं आणि काँग्रेसचं तिकीट मिळण्याची शक्यता. हर्षवर्धन पाटलांनी आजपर्यंत आपली भूमिका तळ्यात मळ्यात ठेवली आहे. कार्यकर्त्यांची इच्छा आहे यावेळी लढलं पाहिजे, कार्यकर्ते म्हणतात तुतारी हातात घ्या अशी मोघम उत्तरं देऊन त्यांनी आपली इच्छा मात्र गुप्त ठेवली आहे. यामागे त्यांना पवारांवर नसलेला विश्वास हेच मोठं कारण समोर येताना दिसतंय.
हर्षवर्धन पाटील विरुद्ध अजित पवार हा वाद संपूर्ण महाराष्ट्राला माहितीये, तरी पाटलांच्या घराण्याचा शरद पवारांशी सुद्धा पूर्वापार संघर्ष आहे, हा सुद्धा इतिहास राहिलाय. त्यामुळे एक वेळ अपक्ष लढता येईल, पण पवारांची तुतारी नको अशी भावना हर्षवर्धन पाटलांची आहे. पण पक्षाशिवाय लढणं म्हणजे विजयाची खात्री नसणं हे सुद्धा हर्षवर्धन पाटलांना चांगलंच ठाऊक आहे. त्यामुळे सध्या शरद पवारांऐवजी हर्षवर्धन पाटील काँग्रेसची चाचपणी करतायत अशा चर्चा होत आहेत. मूळ हे काँग्रेसचं असल्यानं काँग्रेसच्या मोठ्या नेत्यांना गळ घालून ही जागा काँग्रेसकडे घेत त्या जागेवरून हाताच्या पंजावर लढण्याची पाटलांची इच्छा आहे. पण काँग्रेस नेते आणि शरद पवार या गोष्टीला तयार होतील का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. याआधी लोकसभेला पवारांनी काँग्रेसच्या वाट्याच्या भिवंडी आणि वर्धा अशा जागा आपल्याकडे खेचल्या, त्या निवडूनही आणल्या. अशा परिस्थितीत ते इंदापुरात अजित पवार गटाला शह देण्यासाठी आतुरलेले असताना काँग्रेसला आणि तेही हर्षवर्धन पाटलांना ही जागा ते जाऊ देतील का यावरती शंका घेतली जाते. त्यामुळे हर्षवर्धन पाटलांची अवस्था ना इकडे ना तिकडे झाल्याची चर्चा सध्या होताना दिसतीये. या सगळ्यात हर्षवर्धन पाटील या सुद्धा शंकेत आहेत की नजीकच्या काळात शरद पवार आणि अजित पवार एकत्रित आले तर त्यांचं काय होणार, त्यामुळेच त्यांचा निर्णय होत नसल्याचं म्हटलं जात आहे. पण आता अकलूजमध्ये पवार आणि हर्षवर्धन पाटील एकत्रित आल्यावर काय चर्चा होणार? भाजपच्या विधान परिषदेच्या यादीत पाटलांचा नंबर लागतो का आणि तुतारीसाठी हर्षवर्धन पाटील शेवटचा डाव खेळतील का, की काँग्रेस जागा घेणार की अगदी शेवटचा पर्याय म्हणून ते अपक्ष लढणार, हे नजीकच्या काळात कळणारच आहे. पण इंदापूरची विधानसभा महाराष्ट्रात गाजणार हे मात्र निश्चित आहे. तुम्हाला काय वाटतं, इंदापूरच्या राजकारणात नेमकं काय होईल याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.